बार्शी येथे कौटुंबिक वादातून बहिणीवर तिच्या भावानेच कोयत्याने वार करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मांगडेचाळ परिसरात कौटुंबिक वादातून बहिणीवर तिच्या भावानेच कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी जखमी सोनिया शिवाजी भोसले वय चोवीस राहणार माऊलीनगर बायपास कुर्डुवाडी यांनी त्यांचा भाऊ सतीश किशोर चौधरी राहणार मांगडेचाळ बार्शी याच्या विरुद्ध पोलिसात फिर्याद दिली आहे. सोनिया भोसले या सतरा नोव्हेंबर रोजी त्यांच्या आईकडे मांगडेचाळ येथे आल्या होत्या. त्यावेळी आत्याचा मुलगा रुपेश पवार याच्याशी संपर्क ठेवू नये यावरून भाऊ सतीश याच्याशी त्यांचा वाद झाला. वादाच्या भरात संतापलेल्या सतीशने हातातील धारदार कोयत्याने सोनिया यांच्या डोक्यावर उजव्या कानामागे व डाव्या हाताच्या दंडावर वार केले. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. त्या जोरात ओरडल्याने सावित्री चौधरी, चुलती प्रियंका चौधरी व आई यांनी धावत येऊन सतीशला घराबाहेर हकाललं. सतीश पळून गेल्यानंतर रक्तस्राव होत असल्याने कुटुंबियांनी सोनिया यांना तात्काळ हॉस्पिटल बार्शी येथे दाखल केले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून त्या शुद्धीवर आहेत. या प्रकरणी सोनिया यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.